गंगावळणी या ठिकाणी जी दुर्घटना झालेली होती त्या दुर्घटनेच्या ठिकाणी सध्या आपण आहोत. आपण पाहतोय की एन डी आर एफ ची टीम या ही जी टीम आहे ती सर्व टीम शोध मोहीम करण्यास खूप ने खूप चांगल्या पद्धतीने शोध मोहीम करत होती, परंतु आपण पाहतोय की सध्या वारं सुटलेलं आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणात वारा आहे आणि त्याच्यामुळं त्यांना शोध मोहीम करण्यास थोडासा अडथळा निर्माण होत होता. त्यामुळे सध्या त्यांनी हे सर्व काम थांबवलेलं आहे. आपण पाहतोय सर्व जे काही त्यांनी आणलेले साहित्य आहे ते साहित्य सर्व ट्रॉलीमध्ये भरून ते आता सध्या घेऊन चाललेले आहेत. वाऱ्याचा वेग इतक्या प्रचंड प्रमाणात आहे की यामध्ये जी शोध मोहिमेकरता जी त्यांच्या स्पेशली नावा असतात त्या नावा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात हलत आहेत आणि या ठिकाणी त्यांना शोध मोहीम करण्याचा अडथळा होत आहे. तुर्तास या ठिकाणी जे सहा प्रवासी आहेत ते याच भीमा नदीच्या पात्रात आहेत आणि फक्त त्यांची जी टू व्हीलर आहे मध्ये म्हणजे नावेमध्ये जी टू व्हीलर ते घेऊन चालले होते ती टू व्हीलर त्यांना सापडलेली आहे. आपण पाहतोय की आज सकाळपासूनच एन डी आर एफ चे सर्व जवान असतील, पोलीस कर्मचारी असतील आणि विशेष म्हणजे इंदापूरचे तहसीलदार श्रीकांत पाटील असतील, हे सर्व सकाळपासून या शोध मोहिमेस सक्रियपणे सहभाग घेऊन पुढाकाराने सहभाग घेऊन घेत काम चालू होतं. परंतु या ठिकाणी वारं इतक्या मोठ्या प्रमाणात आहे, आपण पाहू शकता वाट लाटा बघा, ह्या वारं इतक्या मोठ्या प्रमाणात आहे की या ठिकाणी काम करण्यास अडथळा निर्माण होत आहे. आपण पाहतोय हे सर्व पोलीस कर्मचारी असतील, एन डी आर एफ ची टीम असेल, आता चर्चा करतायत की नक्की काय करायचं, कशा पद्धतीने या सर्व संकटांना तोंड देत मोहीम फत्ते करायची, परंतु वारं खूप मोठ्या प्रमाणात आहे असं या ठिकाणी सांगता येईल. आपल्याबरोबर प्रांताधिकारी आहेत, तहसीलदार आहेत, आपण त्यांच्याशीही संपर्क साधण्याचा प्रयत्न करू. सर, काय आता मोहीम थांबवलेली आहे, कशा पद्धतीने अडथळे निर्माण होत आहेत आणि पुन्हा कधी सुरू होणार आहे?
मोहीम थांबवलेली नाहीये आपण. आता थोडासा वारं आहे, त्यामुळे जोपर्यंत व्हिजिबिलिटी आहे तोपर्यंत एन डी आर एफची टीम इथेच आहे आणि ते व्हिजिबिलिटी असेपर्यंत त्यांचं काम सुरू करतील. रात्री तेवढी मोहीम थोडी थांबवावी लागते, त्यामुळे मोहीम थांबवलेली नाहीये. आता फक्त वार वाऱ्यामुळे थोडीशी थांबवली.
हा तुर्तास या वाऱ्याच्या च्यामुळे थांबवली. काय काय गाडी मिळाली किंवा आणखी काय त्याच्यामध्ये काय अपडेट मिळाले?
आपण बेसिकली जे प्रत्यक्षदर्शी आहेत, ज्यांचा जीव वाचला आहे, ते ए पी I यांनी त्यांनाच आपण सकाळपासून ते सोबत होते, त्यांनीच आपल्याला सांगितलं की कुठे बोट कुठे उलटली आणि काय, त्यानुसार आपण ती शोध मोहीम सुरू केली. आपल्याला बोटही त्या ठिकाणी मिळाली.
त्यासोबतच त्याच्या पुढे थोडंसं आणखीन मोटरसायकलही आपल्याला मिळाली. त्या अनुषंगाने शोधकार्य जे आहे आपल्या डायव्हर्सच्या माध्यमातून सुरू आहे. एन डी आर एफचे डायव्हर्स आहेत, प्लस खाजगी पण एक इसम आहेत जे पण स्किल्ड आहेत, त्यांचं पण आपण मदत घेतो आहे.
म्हणजे आता तो काही काळापुरता किंवा हे नैसर्गिक संकट, वारं, ऊन ह्याच्यामुळे हे सगळं थांबवलेलं आहे. उद्या परत हे सुरू होणार?
अगदीच कंटिन्यू हे ऑपरेशन जे आहे ते चालू राहील, उद्या पण पुन्हा सुरू राहील.
किती जणांची टीम आहे सर हे सगळे?
वीस जणांची एन डी आर एफची टीम आहे, प्लस आपले जे आहेत वेगळे खाजगी ड्रायव्हर्स त्यांचे एक दोघं जण आहेत.
हा हा Thank you sir. तर आपण पाहतोय की प्रचंड मोठ्या प्रमाणात जे वारा आलेला आहे, या वाऱ्यामुळं काम करण्यास थोडा अडथळा निर्माण होत आहे. त्याच्यामुळं काही काळापुरता हे जे काम आहे, ही शोध मोहीम आहे ते स्थगित करण्यात आलेले आहे आणि उद्या पुन्हा एकदा नवीन जोमाने एनडीआरएफ ची टीम असेल, महसूल विभागाची टीम असेल, पोलीस यंत्रणा असतील, या कामाला पुन्हा एकदा लागतील हीच आपण अपेक्षा करूया. आणि लवकरात लवकर या ठिकाणी जे सहा लोक या ठिकाणी अडकलेले आहेत म्हणा किंवा पाण्यामध्ये गाळामध्ये असतील त्यांना लवकरात लवकर बाहेर काढण्यामध्ये यश मिळावे याच आपण परमेश्वर चरणी प्रार्थना करूया. तुर्तास इथेच थांबतो. मी श्रीयश कलोडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, इंदापूर.